रामकृष्ण हरी माऊली.
राम.
माऊली, कुठून आलात आपण?
मी रोहा, रायगड.
रोहा रायगड. किती वर्ष वारी करताय?
झाले असतील वीस वीस बावीस वर्ष झाले.
बावीस वर्षाला. कुणासोबत, ज्ञानोबारायांसोबत की तुकाराम महाराजांसोबत निघताय?
माऊलींसोबत.
माऊलींसोबत निघताय. वीस वर्ष झाली तुम्हाला वारीला. कसं वारीचा अनुभव काय आहे तुमचा?
वारीचा अनुभव म्हणजे फक्त आनंद आहे, बाकी काय नाही.
बर, मग तुम्ही कुठल्या दिंडीमध्ये चालता माऊली?
रथापुढे सत्तावीस, भोई समाज दिंडी क्रमांक सत्तावीस.
सत्तावीस मध्ये. हे माऊली वीस वर्ष वारी करतात, अं, माऊलींच्या पालखीसोबत चालत आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की वारीमध्ये फक्त आनंद असतो आणि तो आनंद उपभोगण्यासाठी ते या द- वीस वर्ष गेली वीस वर्ष या वारीमध्ये येत आहेत. आणि भोई समाज ही मानाची दिंडी आहे आणि त्या दिंडीमधून हे प्रवास करत आहेत. माऊली, तुमचा एकंदरीत आ- आतापर्यंतचा अनुभव कसा आहे? म्हणजे काय तुम्हाला त्रास वगैरे काय माऊलीच्या दिंडीमध्ये काय?
त्रास कधी कधी असा जर जाणवतो, मागे पुढे थांबलो तर तो जाणवतो, पण दिंडीत जर भजन चालू असेल तर त्रास जाणवत नाही, कारण त्या भजनाच्या तालामध्ये रंगामध्ये रंगलो की त्रास सगळा निघून जातो.
बरं माऊली, किती एकंदरीत अ, दिवसाला किती तुम्ही चालत असता? किती किलोमीटरचा प्रवास करता?
साधारण अठरा वीस किलोमीटर चालतो दिवसात.
दिवसाला चालताय. माऊली माऊली तुम्ही अ, आताच म्हटलं की आम्ही रथापुढे सत्तावीस नंबरची दिंडी असते. माऊली, एकंदरीत माऊलीच्या दिंडीमध्ये किती दिंड्या आहेत पालखी सोहळ्यामध्ये?
माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये रथापुढे सत्तावीस दिंड्या आणि रथामागून साधारण चारशे ते पाच पाचशे दिंड्या माऊलीच्या मागे चालतात आणि इतर ज्या दिंड्या आहेत त्या बिना नंबरच्या त्या मोकळ्या चालणाऱ्या आहेत, त्या त्यासुद्धा भर भरपूर आहेत.
पण हे जे दिंडी क्रमांक दिलं जातं, हे कसं दिलं जातं क्रमांक काय बा, याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का?
ते हे पूर्वी काही ज्या मानाच्या दिंड्या आहेत, प्रत्येक काही समाजाच्या दिंड्या आहेत किंवा काही फडकऱ्यांच्या दिंड्या आहेत, त्या मानाच्या दिंड्या आहेत आणि जे नंबर दिले जातात साधारण माऊलीसोबत पाच ते सहा वर्ष चालावं लागतं किंवा दहा वर्ष सत सातत्याने चालावं लागतं माऊलीच्या मागे, तर त्यावेळेस ती दिंडी पात्र होईल त्यावेळेस तो नंबर दिला जातो.
बरं, एकंदरीत तुम्ही सांगितलं की रथापुढे सत्तावीस दिंड्या आहेत आणि रथाच्या मागे जवळजवळ चारशे साडेचारशे दिंड्या असतात. मग रथापुढे सत्तावीसच दिंड्या का? आणि त्या दिंड्यांना मानाच्या दिंड्या असतात, कसं काय असतं त्या दिंड्यांचं स्वरूप?
त्या मानाच्या दिंड्या आहेत त्या पूर्वीपासून जे मान दिलेला आहे समाजाला, सर्वात प्रथम पहिली भोई समाजाची आहे अगोदर, मागे अशा अनेक समाजाच्या दिंड्या आहेत, बऱ्याच समाजाच्या दिंड्या, परत ते अं, हे वास्कर फडाच्या दिंड्या आहेत, मालकांच्या दिंड्या आहेत, त्या सगळ्या मानाच्या दिंड्या पुढे आहेत, मागे सुद्धा मानाच्या दिंड्या आहेतच.
बरं माऊली, बरं माऊली, मला एक विचारायचं आहे की अं, अ, दिंडीचा क्रम कसा असतो? म्हणजे सर्वात प- पु- पुढे काय असतं? माऊलीचं र- अश्व कुठे असतात, माऊलीचा रथ कुठे असतो, हे जरा आम्हाला सांगाल का?
सर्वात प्रथम माऊलीचा नगारा असतो, नगारखाना.
हम्म.
त्याच्यानंतर रथापुढे दिंडी क्रमांक सत्तावीस भोई समाजाची, आणि त्या दिंडीच्या मागे सत्तावीस नंबरच्या मागे अश्व असतात माऊलींचे, आणि अश्वांच्या मागे सव्वीस पासून पुढे एक पर्यंत असा मा पुढच्या दिंड्या असतात आणि त्याच्या मागे रथ असतो माऊलीचा, आणि रथामागून पुन्हा एक दोन तीन अशा नंबर वाईज दिंड्या असतात.
क्रम. माऊली, नगरखान्याचं काय एवढं विशेष महत्व आहे?
नगरखाना पूर्वी आनंदोत्सव साजरा असेल किंवा लग्न लग्न वगैरे असेल त्यावेळेस नगारखाना नगारा वाजवला जायचा आणि ती शैनाई एक प्रकारे असते. आणि एखाद्या राजाची, महाराजाची किंवा स- मोठ्या हा ते हा
हा, तर नगारा वाजवला जातो, बरोबर. म्हणजे राजे महाराजे जर येत असतील तर त्याच्या पुढे नगारा वाजवला जातो, जेणेकरून समोरच्या आजूबाजूच्या लोकांना ती एक कल्पना दिली जाते की नगारा वाजला म्हणजे आता राजेशाही थाट या पुढे येणार आहे किंवा राजे महाराजे येत असतील पालखीमध्ये.
आणि हा हा कल्पना दिली जाते. आणि हा माऊलीचा थाट आहे तो राजेशाही पद्धतीने आहे.
अगदी
हैबतराव बाबांनी ज्यावेळेस दिंडी चालू केली त्यावेळेस हा खर्च उचलायचा कोणी, म्हणून शितोळे सरकार, तत्कालीन शितोळे सरकार, त्यांनी हा सगळा खर्च उचलला आणि मानाचा मानाचे अश्व आणि पूर्ण माऊलीच्या सोहळ्याला तो खर्च लागेल तेवढा त्या तत्कालीन शितोळे सरकारांनी पुरवला. आणि अजूनही माऊलीच्या सोहळ्याचा जो काही काही भाग आहे, खर्च खर्चिक भाग म्हणा किंवा काही जबाबदाऱ्या त्या पूर्ण शि शितोळे सरकारांकडे असतात.
बरोबर. माऊली, आता हे मला सांगा, जे अश्व तुम्ही बोललात माऊलीचे, ते शितोळे सरकारकडून दिले जातात, मग ते दोन अश्व जे आहेत ते एका अश्वावर एक चोपदार असतात आणि दुसरा अश्व जे रिकामा असतं किंवा फक्त अश्वच असतो, तर त्या अश्व अश्वावर एक गादी ठेवली जाते. काय महत्व आहे त्या गादीचं?
एक अश्व शितोळे सरकार, शितोळे सरकारांचं म्हणजे एक संरक्षण असतं. साधूचं संरक्षण जसं राजाने करावं त्या पद्धतीत शितोळे सरकार माऊलीचं संरक्षण करतं. पुढे अश्व आहे ते शितोळे सरकारांचं आणि मागे माऊली माऊलींचा अश्व आहे, त्याच्यावरती गादी आहे ती माऊलींची आहे.
माऊलीचा बरं, माऊलीच्या रथाला जे बैलजोडी असते ती बैलजोडी अं, कुणाची असते? म्हणजे दरवर्षी प्रत्येकाला मान भेटतो की एकाच व्यक्तीची ती बैलजोडी असते?
नाही नाही, प्रत्येक वेगवेगळ्या व्यक्तींना मान मिळतो. का काही आळंदी परिसरातील जे बैलजोड्या आहेत त्यांना तो मान दरवर्षी मिळत असतो.
बरं माऊली, अं, माऊलींचं प्रस्थान झाल्यानंतर माऊलींचं पहिला मुक्काम होतो आणि त्याच्यानंतर माऊलीच्या या पालखी सोहळ्यामध्ये काही उभे रिंगण असतात, काही गोल रिंगण असतात. या रिंगणाचं महत्व काय, काय विशेष असतं ते आम्हाला जरा सांगता का?
वारकरी संप्रदायामध्ये भजन पं प्रणाली पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि त्याच्यात खेळ म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या काळामध्ये गोकुळामध्ये जे खेळ खेळलेले आहेत वाळवंटामध्ये, विटी दांडू, चेंडू लगोरी या अनेक यांसारखे अनेक खेळ खेळले. त्या पद्धतीतच पालखी सोहळ्यामध्ये अनेक खेळ खेळले जातात. आणि तसंच वारकरी एक दमलेला असतो, भागलेला असतो आणि त्या कुठेतरी एकत्र येऊन ती उडी, ते नाचणं, ते गाणं, तो आनंद. कारण लावणी, मृदुंग, श्रुती, टाळ, घोष या तिन्ही यांचा संगम त्या ठिकाणी पाहायला मिळतो.
संगम.
मृदुंगाचा, टाळांचा, त्यात विणेकरी असतील, आपल्या तुळशी तुळशी धारक ज्या स्त्रिया असतात त्या पताकावाले, आणि जे जे सामुग्री वापरली जाते संप्रदायामध्ये त्या त्या सामुग्रीला त्या रिंगणामध्ये मानाचं स्थान तिथे दिलं जातं.
माऊली, रिंगणामध्ये असं गोल रिंगण आणि उभं रिंगण मध्ये काय फरक असतो?
गोल रिंगण हे गोल असतं पूर्ण आणि ते अश्व त्याच्यामध्ये फिरत असतात गोल. तुळ तुळशीवाले असतात, त्या तुळशीवाले सुद्धा फिरत असतात. माऊलीचे जे ध्वज, ज्या दिंड्यांमध्ये ध्वज वापरले जातात ते ध्वज फिरतात, टाळकरी फिरतात, धावतात आणि आनंदाने ते पावले खेळ खेळत असतात.
बरं माऊली, आता तुम्ही जर पाहताय की आषाढीचा सोहळा हा ऊन पाऊस सर्व काही गोष्टी सहन करत जातात, तर पावसापासून संरक्षण करण्यासाठी हे दिंड्यांचा विसावा ज्या ठिकाणी असतो काय व्यवस्था केली जाते?
पावसापासून संरक्षण करण्यासाठी ज्या ठिकाणी दिंडीचा विसावा असेल त्या दिंडीच्या व्यवस्थापकांनी तंबूची व्यवस्था केलेली असते.
म्हणजे राहायला, झोपण्यासाठी वगैरे काय साधन?
काय नाही, ज्याची त्याची आपापली जी रावटीमध्ये जी आपापली वळकटी असते तो रावटीमध्ये टाकून त्या ठिकाणी विश्रांती घेत असतो.
टोटल हा जो माऊलीचा प- पालखी सोहळ्याचा प्रवास आहे हा एकंदरीत किती दिवसाचा असतो?
हा एकंदरीत अठरा दिवसाचा प्रवास आहे. काही वेळेला तो सतरा दिवसाचा होतो, काही वेळेला तो अठरा दिवसाचा होतो.
आता या माऊलीच्या सोहळ्यामध्ये किंवा भगवंताच्या भेटीसाठी अनेक संतांच्या दिंड्या निघालेल्या असतात. मग एकंदरीत या सर्व दिंड्या कुठे एकत्र होतात आणि एकत्र झाल्यानंतर त्या ठिकाणी काय उत्सव होतो, काय आनंद निर्माण होतो?
या सर्व दिंड्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व दिंड्या वाखरीच्या तळावर मुक्कामी असतात. म्हणजे दशमीच्या दिवशी, नवमीच्या दिवशी नवमीच्या दिवशी मुक्कामाला येतात आणि सगळ्या संतांच्या पालख्या त्या वाखरीमध्ये तिथे येत असतात. आणि त्यानंतर सगळ्या संतांच्या पालख्या दशमीच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी सगळ्या सगळ्या संतांच्या पालख्या ज्यावेळेस पंढरपुरामध्ये जातात त्यानंतर सगळ्यांच्या मागून माऊली माऊलीची पालखी पंढरपूरमध्ये <coughs> प्रस्थान ठेवत असते आणि पांडुरंगाचा रथ माऊलीचा न्यायला येत असतो. एक पांडुरंगाचा निरोप आणि पुढे जसं आपण एखादा जर पाहुणा आपल्या घरामध्ये आला तर आपण त्याला सामोरे जातो, त्याला तो मान सन्मान देतो.
तर त्याला सामोरं जावं लागतं,
तसंच ज्ञानोबाराय पुढे ज्यावेळेस पंढर पंढरपुरामध्ये येतात त्यावेळेस पांडुरंग स्वतः माऊलीला दूध पंढरीजवळ न्यायला येतात.
माऊलीला घ्यायला घेऊन. अं, महाराज, अं, मला विचारायचं होतं की अं, माऊलीच्या पालखी रथावर तसेच सोपान काकांच्या सुद्धा पालखी रथावर अं, एकाच दिवशी बंधू भेट नावाचा अशी फुलाची सजावट केली जाते, काय त्याच्या मागचं कारण असेल?
ज्या वेळेस ज्ञानोबारायांची पालखी सासवडमध्ये येते त्यावेळेस सासवडला ज्ञानोबारायांची पालखी मुक्कामी असते आणि ज्या दिवशी मुक्काम होईल त्या दुसऱ्या दिवशी सोपान काकांच्या पालखीचं सा- प्रस्थान होतं पंढरपूरकडे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक दिवस माऊलीचा मुक्काम पुन्हा सासवडमध्येच होतो डबल. आणि नंतर सोपान काकांच्या पालखीचा ज्यावेळेस प्रस्थान होतो त्यावेळेस माऊली आणि तुको माऊलींची आणि सोपान काकांची पुन्हा भेट होत नाही. मग वाटे वाटेमध्ये जे तोंडले बोंडले गाव आहे, तोंडले बोंडलेच्या गावाच्या पुढे काही अंतरावर काकांची आणि ज्ञानोबारायांची भेट होते. ज्ञानोबाराय मोठे बंधू आहेत सोपान काकांचे आणि सोपान काका लहान बंधू आहेत आणि त्यांना सोपान काकांना जी समाधी दिली ती सासवडमधून दिली आणि ते बंधू असल्यामुळे त्यांची ती भेट होते.
म्हणजे एकंदरीत बंधू भेट हा प्रकार, त्याच्यामुळे तो फुलांवर सजावट केली जाते आणि दोघांची बंधू भेट होते.
हा हा
पण बंधू भेट झाल्यानंतर त्यांच्यामध्ये काय असं होतं, देवाणघेवाण काय होतं का? पादुका रथातून काढल्या जातात की काय नक्की घडतं त्या ठिकाणी?
पादुका रथातून काढल्या जात नाहीत, समोरासमोर त्या पादुका आणल्या जातात पालखी आणि ते पूजन होतं पालखीचं. म्हणजे मानाचा मा, मानाचा प्रसाद या रथातून त्या रथात, त्या रथातून या रथात, पादुका सुद्धा समोरासमोर आणल्या जातात.
दिंडी सोहळ्यामध्ये अजून एक अ, प्रकार असा अनुभवायला भेटतो, तो म्हणजे धावा हा प्रकार आहे की नक्की काय धावा असतो आणि तो धावाचं काय महत्व आहे ते आम्हाला थोडं सांगा.
तुकोबाराय ज्यावेळेस वारी करायचे, महिन्याची वारी, त्यावेळेस तुकोबारायांना वेळापूरच्या टेकडीवरून, डोंगराच्या टेकडीवरून पांडुरंगाचा कळस दिसला आणि म्हणून तिथून तुकोबाराय धावत सुटले काही अंतरापर्यंत आणि म्हणून ते धावत आले. म्हणून ती वारकरी परंपरा अजूनही ती पाळली जाते की तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा.
हा धावा प्रत्येक अ, दिंडीमध्ये होतो का? म्हणजे माऊलीच्या दिंडीमध्ये, तुकोबारांच्या दिंडीमध्ये, प्रत्येक दिंडीमध्ये धावा घेतला जातो का?
माऊलीच्या दिंडीमध्ये हा धावा कायमस्वरूपी घेतला जातो, पण तुकोबारायांच्या दिंडीमध्ये धावा होत नाही, कारण तुकोबारायांची दिंडी अकलूज मार्गे येते.
आणि मग हा धावा घेतल्यानंतर हा धावा साधारण किती किलोमीटरचा किंवा प्रवास असतो धावाचा? किती?
साधारण अर्धा किलोमीटर आहे.
अर्धा किलोमीटर हा धावा असतो. आणि मग त्या धावा कशा पद्धतीने इतका केला जातो? म्हणजे सर्व दिंड्या सोबत धावत असतात की एका एका दिंडीला धावायला संधी दिली जाते?
एका एका दिंडीला धावायला सुरुवात स- संधी दिली जाते. कारण काय होईल, जर सगळ्या दिंड्या सोबत जर धावल्या तर गर्दी होईल आणि अपघात घडण्याची शक्यता आहे. म्हणून सगळे हळूहळू एक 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 दिंड्या माऊलींचे अश्व सुद्धा धावत येतात.
आता हा एकंदरीत अठरा दिवसाचा प्रवास तुम्ही पार क- करत असता आणि या प्रवास करत असताना अनेक आणि अडीअडचणी या ठिकाणी येत असतात. कुठे झोपण्याची व्यवस्था चांगली होत नाही, पाऊस पडला जातो, तंबू भिजले जातात आणि एवढं सर्व हाल अपेष्टा सहन करत करत ज्यावेळी तुम्ही पूर्ण थकून जाताय आणि पण पंढरीच्या मार्गावर तुम्ही ज्यावेळी जाताय आणि तिथून पंढरपुराच्या हद्दीमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला कसा अनुभव येतो?
तो आनंद नाही आनंदाशी जोडा, सांगता गोष्टी लागती थोडा, आलासी आकार आमुचिया चढा, तो का म्हणे भिडा भक्तीची या. तो आनंद अवर्णनीय आहे, त्याचं वर्णनच करू शकत नाही, असा तो आनंद आहे.
म्हणजे थोड म्हणजे थोडक्यात सांगायची झाली तर ही आनंदवारीच आहे आणि तो आनंदच उपभोगण्यासाठी तुम्ही आज गेली वीस वर्ष तो जो काही छंद किंवा आवड म्हणा तुमची, माऊलीची सुद्धा आवडच आहे, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईल गोडी. आणि कधी एकदा आषाढीची वारी चालू होते असं प्रत्येक वारकरी भाविक ही वाट पाहत असतात. तुम्हाला सुद्धा असं वाटतं का?
कारण वर्षभरात हा अठरा दिवसाचा प्रवास हा आम्ही करत असतो, पण वर्षभरातून असा एकही दिवस असा नाही की ते पालखी सोहळ्याची, ज्ञानोबारायांची पालखी सोहळ्याची आठवण येत नाही आणि ती वर्षभर आम्ही वाट पाहत असतो.
एकदा का ही वारी झाली की मला आता एक शेवटचा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की या वारीतून आपण काय शिकावं हे सर्वसामान्य लोकांपर्यंत एक सुंदर असा मेसेज तुम्ही पोचवा अशी मी अपेक्षा करतो.
वारीमध्ये फक्त एकच शिकण्यासारखं आहे, एकमेका साह्य करू किंवा एक एका साह्य करू, अवघे धरू सुपंथ, किंवा तेणेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. संतांच्याच मार्गाने चालूया, संतांच्याच मार्गाने चालल्यानंतर आपल्याला जो सोहळा आहे हा सोहळा वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे, हा सोहळा वैकुंठात पाहायला मिळत नाही. हा दुर्लभ सोहळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, आपलं भाग्य आहे.
धन्यवाद महाराज. आज आपण संपूर्ण वारीचा जो प्रवास आहे तो आपल्या रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील हरिभक्त परायण गणेश महाराज नलावडे हे गेली वीस वर्ष हा वारी सोहळा सोहळा करत आहेत आणि त्यांनी त्यांचा वारीचा अनुभव आपल्यासमोर सांगितलेला आहे. आणि तो अनुभव पाहता असं वाटतं की ही आनंदाची वारी आहे आणि हा उत्साह त्यांना वर्षभर त्यांना ऊर्जा निर्माण करत असतं आणि वर्षभर ते वाट पाहत असतात कधी एकादशी आषाढी आहे, असा आनंदाचा सोहळा.
वाट पाहे बाई निढळी ठेवून हात, पंढरीचे वाटे दृष्टी लागली से चित्त, काही येता देखेन माझा माय बाप, घटिका बोटे दिवस लेखी धरोनिया माप.
धन्यवाद महाराज, खूप सुंदर अशी माहिती अं, आम्हाला आमचे परममित्र गणेश महाराज नलावडे यांनी दिलेले आहे. मी रुपेश महाराज शेळके अं, महाराजांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी सुंदर माहिती आम्हाला दिलेली आहे. रामकृष्ण हरी महाराज.
धन्यवाद. रामकृष्ण.